बाळूमामांचे जीवन आणि चमत्कार. बाळूमामा आपल्या कळपातील मेंढ्यांसह गावोगावी फिरत असत. ते कोणालाही दुःखात पाहू शकत नसत. एखाद्याला आजार, संकट किंवा मानसिक त्रास असला की ते त्याला सल्ला, आश्वासन आणि आशीर्वाद देत. अनेकांना त्यांच्या स्पर्शाने किंवा शब्दांनी समाधान मिळत असे. त्यामुळे लोकांनी त्यांच्या कार्याला चमत्कार असे स्वरूप दिले. एखाद्या हरवलेले जनावर परत मिळणे, अंगातील व्याधी कमी होणे, घरातील कलह शमत जाणे किंवा मनशांती लाभणे असे अनेक अनुभव भक्त आजही सांगतात. बाळूमामांचा सर्वात मोठा चमत्कार म्हणजे त्यांची मानवसेवा. त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. गरीब, धनवान सर्व जातीधर्मातील लोक त्यांच्या आशीर्वादासाठी येत आणि ते सर्वांना सारखेच प्रेम देत. त्यांच्या शिकवणीत भक्ती, करुणा, साधेपणा आणि संयम यांना सर्वाधिक महत्त्व होते. बाळूमामा भक्तांना सांगत की खरा चमत्कार श्रद्धेत आणि सदाचारात आहे. त्यांच्या मते मन शुद्ध असेल तरच जीवनातील अडचणी सोप्या होतात. आजही आदमापूर इथे त्यांचे मंदिर लाखो भक्तांना शांतता आणि समाधान देते. त्यांच्या जीवनातील प्रेरणा त्यांची विनम्रता आणि लोकसेवा हीच त्यांची खरी महारता आहे. त्यामुळे बाळूमामांचे चमत्कार हा केवळ अलौकिक अनुभव नाही, तर त्यांच्या सेवाभावी आणि आध्यात्मिक कार्याचा प्रत्यय आहे. अशा प्रकारे बाळूमामांचे चमत्कार म्हणजे श्रद्धा, सेवा, करुणा आणि भक्ती यांचा संगम असून ते आजही जनमानसे प्रकाशमान करणारे आहेत.